इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणित भाग एकच्या प्रकरण पाचवे संभाव्यतामधील सराव संच पाच पॉईंट चारचा प्रश्न क्रमांक तीन, चार आणि पाच. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक एक आणि दोन पाहिलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या मित्रांनो, आणि व्हिडिओला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. चला मग पाहूया प्रश्न तिसरा. प्रश्न तिसरा आहे, एका पेटीत पंधरा तिकिटे आहेत. प्रत्येक तिकिटावर एक ते पंधरा पैकी एक संख्या लिहिलेली आहे. त्या पेटीतून एक तिकीट यादृच्छिक पद्धतीने काढले तर तिकिटावरची संख्या समसंख्या असणे आणि संख्या पाचच्या पटीत असणे या घटनांची आपल्याला संभाव्यता काढायची आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. चला यासाठी आवश्यक असणारा नमुना अवकाश आपण आता काढूया. एस बरोबर एका पेटीमध्ये पंधरा तिकिटं आहेत तर प्रत्येक तिकिटावर एक ते पंधरा पैकी एक संख्या लिहिलेली आहे, म्हणजे एकच संख्या आहे. एका वेळेस ती संख्या एकच असणार, म्हणून प्रत्येक तिकिटावर एकच अंक एकच वेळा येणार आहे. म्हणून संख्या येणार आहे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. तर त्यासाठी आपण ए बरोबर या ठिकाणी समसंख्या कोणकोणत्या आहेत, दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा. लिहून घ्या, दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा आणि चौदा. तर किती अंक आहेत, नंबर ऑफ ए बरोबर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आता या घटनेची संभाव्यता काढण्यासाठी सूत्र आहे पी कंसात ए बरोबर एन कंसात ए छेद एन कंसात एस. एन कंसात ए नंबर ऑफ ए आहे सात आणि नंबर ऑफ एस आपण लिहिला नाही, नंबर ऑफ एस आहे पंधरा, पंधरा अंक आहेत म्हणून पंधरा, नंबर ऑफ एस बरोबर पंधरा झाली ही पी ए बरोबर सातशे पंधरा. दुसरी घटना आहे संख्या पाचच्या पटीत असणे. मग समजा घटना बी म्हणू आपण त्याला, घटना बी संख्या पाचच्या पटीत असणे.
आहे. तर आपण घटना बी लिहू. पाचच्या पटीत कोणकोणत्या संख्या आहेत? पाच आहे, दहा आहे आणि पंधरा आहे. पाच, दहा, पंधरा. नंबर ऑफ बी किती येणार आहेत मग? फक्त एक, दोन आणि तीन. या घटनेची संभाव्यता काढण्यासाठी पी कंसात बी बरोबर एन कंसात बी छेद एन कंसात एस. नंबर ऑफ बी आहे तीन छेद नंबर ऑफ एस आहे पंधरा. तीन छेद पंधरा, तीन एक तीन, तीन पाच पंधरा, म्हणजे एक छेद पाच ही या बी घटनेची संभाव्यता आहे. प्रश्न चौथा आहे, अंकांची पुनरावृत्ती न करता दोन, तीन, पाच, सात, नऊ या अंकांपासून दोन अंकी संख्या तयार केली तर खालील घटनांची संभाव्यता काढायची आहे. पहिली घटना आहे ती संख्या विषम असेल आणि दुसरं ती संख्या पाचच्या पटीत असेल. सर्वप्रथम आपण नमुना अवकाश काढून घेऊया. तर एस बरोबर या ठिकाणी आपल्याला बघा दोन, तीन, पाच, सात आणि नऊ अंक दिलेले आहेत आणि या अंकांपासून आपल्याला दोन अंकी संख्या तयार करायची, परंतु कुठलाही अंक रिपीट होणार नाही, डबल येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची, कारण त्यांनी म्हटलंय पुनरावृत्ती न करता. चला मग पहिली संख्या होईल दोनावर तीन तेवीस, दोनावर पाच पंचवीस, सत्तावीस, एकोणतीस. त्याच्यानंतर तीनावर अंक ठेवू, तीनावर दोन ठेवू, पाच ठेवू, सात ठेवू, नऊ ठेवू, म्हणजे बत्तीस, पस्तीस, सदोतीस, एकोणचाळीस. नंतर पाच, बावन्न, त्रेपन्न, सत्तावन्न, एकोणसाठ, साताचा बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, एकोणऐंशी आणि ब्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव आणि सत्त्याण्णव. तर या ठिकाणी आपल्याला नंबर ऑफ एस मिळणार आहे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. आता पहिली घटना किती संख्या विषम असेल. समजा घटना ए साठी संख्या विषम असणे आहे, तर ए बरोबर याच्यापैकी विषम संख्या कोणकोणत्या आहेत बघा, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, एकोणतीस, बत्तीस समसंख्या आहे, नंतर पस्तीस, सदोतीस, एकोणचाळीस, बावन्न सम आहे. म्हणजे ज्यांच्या एका स्थानी दोन आहे त्या सर्व सम आहेत, बाकी सर्व अंक विषम असल्यामुळे आपण ते लिहून घेऊ. त्रेपन्न, सत्तावन्न, एकोणसाठ, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याण्णव, पंच्याण्णव आणि सत्त्याण्णव.
आपण हे मोजून घेऊया आता. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. या घटनेची संभाव्यता काढूया. पी कंसात ए बरोबर एन कंसात ए छेद एन कंसात एस बरोबर नंबर ऑफ ए आहे सोळा आणि एस आहे वीस. दोघंही चारच्या पटीतील संख्या आहेत. चार चौक सोळा आणि चार पंचे वीस. चार छेद पाच ही पहिल्या घटना ए साठीची संभाव्यता आहे. आणि दुसरी घटना ती आहे समसंख्या सॉरी ती संख्या पाचच्या पटीत असणे. समजा घटना बी साठी संख्या पाचच्या पटीत असणे. बी बरोबर काढू. बी बरोबर पाचच्या पटीत संख्या बघा, पस्तीस, त्याच्यानंतर पंच्याहत्तर, पंच्याण्णव, पंचवीस, पस्तीस, पंच्याहत्तर आणि पंच्याण्णव अशा एकूण नंबर ऑफ बी येत आहेत एक दोन तीन चार. बी घटनेची संभाव्यता पी कंसात बी बरोबर एन कंसात बी छेद एन कंसात एस. नंबर ऑफ बी आहे चार छेद वीस. दोघंही चारच्या पाड्यात आहेत. चार एक चार, चार पंचे वीस, एक छेद पाच ही बी घटनेची संभाव्यता आहे. या सराव संचातील आणि या प्रकरणातील शेवटचा म्हणजे पाचवा प्रश्न आहे की योग्य रीतीने पिसलेल्या बावन्न पत्त्यांच्या कॅटमधून एक पत्ता काढला तर संभाव्यता काढायची. पहिली घटना आहे एक्का मिळणे आणि दुसरी घटना आहे इस्पिक पत्ता मिळणे. तर बघा, कॅट असेल तर त्याच्यामध्ये एकूण बावन्न पत्ते असतात, म्हणून आपल्याला या ठिकाणी नंबर ऑफ एस जो मिळणार आहे तो बावन्न मिळणार आहे. ठीक आहे. आता समजा आपण या ठिकाणी घटना घटना ए काय आहे की एक्का मिळणे, एक्का मिळणे आहे. तर यासाठी आपण ए बरोबर आपल्याला तर माहितीच आहे की प्रत्येक कॅटमध्ये एक्का हा चार प्रकारचा असतो, चौकट, बदाम, इस्पिक आणि किलवर. म्हणून या ठिकाणी आपण डायरेक्ट नंबर ऑफ ए लिहू शकतो चार. ठीक आहे. तर चार एक्के या ठिकाणी मिळतात. तर पहिल्या घटनेची संभाव्यता काढण्यासाठी सूत्र लिहूया. पी ए बरोबर एन ए छेद एन एस. एन ए आहे चार आणि एन एस आहे बावन्न. दोघांना चारने भाग जाईलच. चार एक चार आणि तेरा चोक बावन्न, एक छेद तेरा. दुसरी घटना आहे इस्पिक पत्ता मिळणे. समजा घटना बी इस्पिक पत्ता मिळणे आहे. तर इस्पिक पत्ते किती असतात मग? सर्व कलरचे चार, चार कलरचे असतात, चार वेगवेगळ्या प्रकारचे तेरा तेरा पत्ते असतात. म्हणून नंबर ऑफ बी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे तेरा. इस्पिकचे तेरा पत्ते असतात, किलवरचे तेरा असतात, चौकटचे तेरा आणि बदामचे पण तेरा पत्ते असतात. मग इस्पिक पत्ता मिळ मिळतो म्हणजे किती असतात मग इस्पिकचे तेरा पत्ते असतात. म्हणून पी बी बरोबर एन बी छेद एन एस. एन बी आहे तेरा छेद एन एस आहे बावन्न. दोघं तेराच्या पाड्यात आहेत, तेरा एक तेरा,
एक छेद चार. दुसऱ्या घटनेची संभाव्यता आहे एक छेद चार. तर मित्रांनो, या ठिकाणी हा सराव संच संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला
असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या. पुन्हा भेटूया पुढील प्रकरणामध्ये, तोपर्यंत नमस्कार.